दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
तेरा मार्च रोजी पहाटे पावणे तीन वाजण्याच्या सुमारास नाईस बेकरी समोर कुमठा नाका सोलापूर येथे फिर्यादी आनंद नरसप्पा कत्तूल, वय त्रेपन्न, व्यवसाय केबल ऑपरेटर, राहणार प्लॉट नंबर तेहतीस, नवनाथ नगर, लक्ष्मीनारायण थिएटर पाठीमाग सोलापूर आणि साक्षीदार रिक्षा नंबर एम एच तेरा सिटी सव्वीस पंच्याण्णव न जात असताना अनोळखी पाच ते सहा इस्मांनी रिक्षा अडवून फिर्यादीसह रिक्षा चालक इस्माईल नबीलाल नदाफ आणि महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली आणि त्यापैकी एका इस्मानं फिर्यादीच्या गळ्यास कोयता लावून जागेवरून हल्लास तर खलास करीन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातील रोख रक्कम एक लाख वीस हजार जबरदस्तीनं काढून घेतले अशी फिर्याद दाखल झाली. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे police sub inspector Nitin Shile त्यांच्या पथकासह अनोळखी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस कॉन्स्टेबल सागर गुंड, हनुमंत पुजारी यांना मिळालेल्या माहितीनुसार संबंधित आरोपी इसम हा शासकीय मैदान कुमठा नाका सोलापूर येथे आहे. या मिळालेल्या माहितीवरून पथकानं शासकीय मैदानावर गेल्यानंतर पाच इसम बसलेले होते. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले. त्यांचा पाठलाग करून त्यांना या मैदानात पकडलं. ही वेळ साडे अकरा वाजण्याची होती. सदर गुन्ह्याच्या तपासात यातील आरोपीनं केलेल्या निवेदनावरून गुन्ह्यातील गेलेली रोख रकमेपैकी पासष्ट हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेला कोयता तपासात जप्त झाला. या गुन्ह्यामध्ये अनोळखी आरोपीचा कोणताही पुरावा नसताना सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकानं हा गुन्हा एक तासाच्या आत उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त यमराज कुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, police head constable Shahjahan Mulani, police head constable Rajesh Chavan, police हवालदार संतोष पापडे, सागर सरतापे, अयाज बागलकोटे, सागर गुंड, सोमनाथ सुरवसे, हनुमंत पुजारी, अनमोल लट्टे, उमेश चव्हाण, राम भिंगारे, परशुराम म्हेत्रे यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.